नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज आपण पुरणपोळी, कटाची आमटी आणि पुरणपोळीचं पीठ कसं मळायचं हे आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही खास टिप्स वापरून हा स्वयंपाक आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने करायचा आहे. चला तर मग आपल्या आजच्या या पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सगळ्यात आधी आपण पुरणपोळीचं पीठ मळणार आहोत. तुम्ही पाहू शकता पीठ एकदम व्यवस्थित आपल्याला हवं तसं मळलं गेलेलं आहे. तर हे पीठ कसं मळायचं ते आपण पाहूया. इथे मी एक वाटीभर रवा घेतलाय. आता या रव्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये हा रवा भिजवून घ्यायचा आहे. रवा आपल्याला या पाण्यामध्ये 5 मिनिटे भिजू द्यायचा आहे. अशा पद्धतीने पीठ मळताना मैदा टाकण्याची अजिबातच गरज नाही आहे. एक वाटी पाण्यामध्ये हा एक वाटी रवा भिजवलेला आहे. रवा भिजल्यानंतर यामध्ये 3 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. इथे मी हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तुम्ही हे पीठ कोणत्याही चाळणीने चाळलं तरी चालेल. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचे आणि पाणी टाकून आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ थोडंसं सैलसरच असतं, त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. अशा पद्धतीने आता हे पीठ मळून झालेलं आहे. आता यावर आपल्याला 2 चमचे तेल टाकायचे आणि परत एकदा हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. हाताने या पिठावर जोर देत आपल्याला हे पीठ मळायचं आहे, म्हणजे हे पीठ चांगलं मळलं जातं. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटे हे पीठ आपल्याला एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 चमचाभर तेल घेतलंय. यामध्ये पाव चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हे तेल आणि मीठ फेटून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर हे फेटून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला हे पीठ परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. असे केल्याने पिठाला चांगली तार येते व पोळ्या अजिबात फुटत नाही. परत एकदा 2 ते 3 मिनिटे हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जितकं चांगलं मळलेलं असेल तितकी पोळी छान जमते. आता हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे, ते मी एका भांड्यामध्ये काढून ठेवते आहे. आता आपला बाकीचा स्वयंपाक होईल तोपर्यंत हे पीठ चांगलं भिजलं जाईल. तुम्ही पाहू शकता हे पीठ आपण आत्ताच मळलेलं आहे तरी पण हे तार धरतं आहे. पण हे पीठ जर आणखी काही वेळ भिजलं तर ते आणखी छान व्यवस्थित अशी तार धरेल. चला तर मग आता आपण हे पीठ एका भांड्यात ठेवूया आणि आता आपली पुढची तयारी करूया.
या पिठावर झाकण ठेवायचे आणि पीठ आपल्याला भिजू द्यायचे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली आहे. डाळ व्यवस्थित नेसून यामध्ये आता आपल्याला 2 ते 3 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता डाळ व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. ती आता मी कुकरमध्ये काढून घेते आहे. आता यामध्ये आपल्याला एक तांब्याभर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक 2 ते 3 चमचे तेल यामध्ये टाकायचे. कुकरला झाकण लावून आपल्याला हा कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने 6 शिट्ट्या करून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता पुरणाची डाळ एकदम मस्त शिजल्या गेलेली आहे. आता ही डाळ आपल्याला पुरणाच्या चाळणीत काढून घ्यायची आहे आणि खाली भांड्यामध्ये यातलं एक्स्ट्रा पाणी जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या डाळीमधलं एक्स्ट्रा पाणी निघलेलं आहे. हे आपल्याला कटाच्या आमटीला वापरायचं आहे. आता ही डाळ जी आहे ती परत मी या कुकरमध्ये घेते आहे आणि आता यामधली वाटीभर डाळ आपल्याला काढून ठेवायची आहे. ही सुद्धा आपल्याला कटाची आमटी करताना लागणार आहे. आता ही डाळ गरम आहे तेच आपल्याला तांब्याने अशा पद्धतीने मॅश करून घ्यायची आहे. डाळ गरम असल्यामुळे ती पटकन बारीक होते. जर आपण अशा शिजलेल्या डाळीमध्ये लगेच गूळ टाकला तर त्या गुळामुळे ती डाळ आकसते आणि आपण जेव्हा पुरण बारीक वाटतो तेव्हा ती डाळ पूर्णपणे वाटल्या जात नाही. आता यामध्ये अर्धा किलो डाळीला मी पावशेर आणि थोडासा वर गूळ किसून घेतलाय आणि एक वाटी येथे मी साखर टाकली आहे. साखर टाकल्यामुळे पुरण गोडीला छान लागतं. यामध्ये आता थोडंसं जायफळ किसून टाकते आहे आणि एक चमचा यामध्ये सुंठ पावडर टाकते आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण गूळ किसून टाकलाय त्यामुळे तो पटकन विरघळला जातो. आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण हा कुकर असाच गॅसवर ठेवायचा आहे. पुरणामध्ये साखर गूळ टाकल्यानंतर ते जेव्हा आपण गॅसवर ठेवतो तेव्हा ते आटवण्यासाठी आपण जे भांडं वापरतो ते जाड वापरायचं आहे, म्हणजे ते पटकन टाकलं जात नाही आणि व्यवस्थित परतल्या जातं. आता तुम्ही पाहू शकता पुरण घट्ट व्हायला लागलं आहे. आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे खाली डागणार नाही.
पुरण आता एकदम व्यवस्थित घट्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये मी आता हा चमचा असा उभा ठेवते आहे. चमचा यामध्ये सरळ राहिला आणि पडला नाही तर समजून घ्यायचं पुरण व्यवस्थित शिजलं गेलंय. आता हे पुरण आपल्याला गरम असतानाच पुरणाच्या चाळणीने वाटून घ्यायचंय. त्यासाठी मी इथे पुरणाची चाळणी घेतली आहे, त्याखाली भांडं ठेवलंय आणि तांब्याच्या साहाय्याने आता आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचंय. डाळ आपण आधीच बारीक करून घेतली आहे, त्यामुळे हे पुरण पटकन वाटलं जातं. तुम्ही पाहू शकता पुरण एकदम मऊसूत व्यवस्थित वाटलं गेलेलं आहे. अशाच पद्धतीने आता सगळं पुरण वाटून घ्यायचंय. इथे आता सगळं पुरण वाटून झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. मी इथे कटाच्या आमटीसाठी 5 कांदे घेतलेत. मध्यम आकाराचे कांदे आहेत, त्याला अशा पद्धतीने थोडंसं ठेचून घेतलंय. कांदे आता जाळीवर गॅसवर भाजायला ठेवलेत आणि आता एक खोबऱ्याचा तुकडाही आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा तुकडा अशा पद्धतीने भाजून घेतल्यानंतर तो गार होण्यासाठी ठेवायचा आहे. कांदे दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कांदा आणि खोबरं अशा पद्धतीने गॅसवर भाजून घेतल्याने कटाच्या आमटीला खूप छान चव येते. आता या कांद्यांवरचे जास्तीचे काळे झालेले साल काढून घेते आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी एक वाटीभर डाळ काढलेली आहे ती घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूया. खोबऱ्याचा तुकडा जो आपण भाजून घेतला होता तो मी किसून घेतला आहे आणि कांदे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेत. आता यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, 1 इंच आलं घ्यायचं आहे. यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मसाल्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता मसाल्याचं वाटण तयार आहे. इथे मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये 3 पळी तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, कढीपत्ता टाकायचा आहे, पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि यामध्ये आपण जे मसाल्याचं वाटण तयार केलं आहे ते टाकायचं आहे. मसाल्याचं वाटण टाकल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1.5 चमचा इथे घरचा काळा मसाला टाकायचा आहे. घरचा काळा मसाला ठसका न उठवता कसा बनवायचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. मसाला खूप छान झालेला आहे. आता हा मसाला परतवून झालेला आहे. यामध्ये आपण जे डाळीचं पाणी काढलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे आणि वाटलेली डाळसुद्धा यामध्ये टाकायची आहे. हे सगळं यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला कटाची आमटी जितकी घट्ट किंवा पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ही कटाची आमटी आपल्याला 4 ते 5 मिनिटे उकळवून घ्यायची आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. अशा पद्धतीने झणझणीत आणि चवदार कटाची आमटी तयार आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता इथे आपण पुरणाचे गोळे तयार करून घेऊया. म्हणजे आपण जेव्हा पुरणपोळी करायला घेऊ त्यावेळेस आपला सारखा पुरणाने हात भरणार नाही. गोळा तयार असला की पटापट पुरणाच्या पोळ्या तयार करता येतील. आता इथे थोडंसं हाताला तेल लावून घेतलंय. आता तुम्ही इथे पाहू शकता पीठ किती व्यवस्थित भिजलेलं आहे, किती व्यवस्थित याला तार पडते आहे. एकदम व्यवस्थित पीठ भिजलेलं आहे. आता याच्या पोळ्या एकदम छान होणार. आता या पिठाचा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला पुरणपोळी जितकी छोटी मोठी करायची असेल त्या पद्धतीने तुम्ही पीठ घेऊ शकता. पिठाचा गोळा घेतल्यानंतर त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जो पुरणाचा गोळा करून ठेवला आहे तो ठेवायचा आहे आणि सगळीकडून व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे.
अगदी हलक्या हाताने मध्यभागी पुरण दाबत हा गोळा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आता हे पॅक करून घेतल्यानंतर परत थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित ही पुरणाची पोळी लाटली जाते आहे. अगदी आपल्याला ती उलटवायची सुद्धा गरज पडत नाही, इतकी व्यवस्थित ही पोळी लाटल्या गेलेली आहे आणि कुठे फुटली किंवा चिरली सुद्धा नाहीये. अशा पद्धतीने ही पुरणाची पोळी तयार आहे. आता आपण ही भाजून घेऊया. आता याची दुसरी साईडही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता पोळी एकदम मस्त फुगलेली आहे. याला मी थोडंसं तेलाचा हात लावून घेतलाय.
इथे मी या पोळीला थोडंसंच तेल लावलंय, पण मी तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते. इथे मी तव्यावर दुसरी पोळीही भाजायला टाकली आहे. तुम्ही पाहू शकता ही पण पोळी एकदम मस्त फुगलेली आहे. आता या पोळीला आपल्याला चौकून तूप लावून घ्यायचंय. एका साईडने तूप लावून झाल्यानंतर लगेचच दुमडून घ्यायची आहे आणि त्यावर सुद्धा तूप टाकायचं आहे. अशा पद्धतीने तूप लावून केलेली पोळी अगदी दुसऱ्या दिवसापर्यंतही मऊसूत आणि लुसलुशीत राहते.
तुम्ही पाहू शकता पुरणपोळी एकदम मस्त तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तयार आहे झणझणीत कटाची आमटी, मऊ लुसलुशीत पुरणपोळी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे या पुढचे जे रेसिपीजचे नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.